नमस्कार मुलांनो, काय करताय? पाहू, बघू, पत्र लिहिताना बघू. तर मंडळी, आम्ही आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना त्यांच्या अमृतमहोत्सवी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी पत्रलेखन उपक्रम घेत आहोत. तुम्ही पत्ता पण लिहिलाय का? पाहू. पंतप्रधान कार्यालय, 7 जनकल्याण, नवी दिल्ली, पिनकोड 110011 या पत्त्यावर हे पत्र आता पंतप्रधान कार्यालयाकडे रवाना होणार आहे. मुलं पत्र लिहिण्यामध्ये दंग झालेली आहेत. काहींचं लिहून पूर्ण आहे आणि काही लिहित आहेत अजून. तर मग काय म्हणताय मुलांनो? Respected Prime Minister, जन्मदिन धन्यवाद. आता आपण हे पत्र आपल्या माननीय पंतप्रधान यांना पाठवणार आहोत. दाखवा पत्र. झालंय लिहून सर्वांचं? खूप छान.